सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले कांदा, उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असाल, चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांदे अपडेट भाव बघता येईल. चला तर मग जाऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती सोळा हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला चारशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती आठशे बासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार ऐंशी रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार सातशे पाच क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर पांढरा कांदा. आवक होती एक हजार सहाशे तीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर स कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती चोपन्न क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. तर पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती बारा हजार तीनशे सात क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा लाल कांदा. आवक होती तीन क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती पंधरा हजार सहा आठशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एकवीसशे रुपये.